माना ग्रामपंचायत या आजूबाजूच्या अनेक खेड्यांना जोडलेल्या मुख्य महामार्ग म्हणजे हायवे. या माना फाट्यावरती हायवेचं काम पूर्ण झालेलं होतं आहे, पण काही सुविधा उपलब्ध नव्हत्या. बस बस स्टॉप नव्हते, लाईट नव्हते. त्यासाठी माना ग्रामपंचायतचे सरपंच जमीलभाई कुरेशी आणि सदस्य संतोष कोकणे यांनी याचा पाठपुरावा कंपनीला केलेला होता आहे. कंपनीने शब्द दिले होते, पण ते काम एका महिन्यात करू म्हणून पूर्ण झाले नव्हते. नंतर ग्रामपंचायत सरपंच, सदस्य आणि संतोष कोकणे यांनी उपोषणाचा दहा तारखेला इशारा दिला होता. त्या इशाऱ्याचं दखल घेता त्यांनी दोन दिवसाआधी हे काम चालू केलेलं आहे. आणि या काम चालू झाल्यामुळे जे येणारे अमरावती अकोल्यावरून येणारे जे मानापाट्यावर उतरणारे प्रवासी होते त्यांची गैरसोय होत होती. त्याला आता याच्यामधून गैरसोय होणार नाही. त्यासाठी नॅशनल हायवे अथॉरिटी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे गावासाठी आणि गावाच्या विकासासाठी कटिबद्ध असलेले आमचे सरपंच साहेब जमीलभाई कुरेशी आणि सदस्यगण आणि आमचे संतोषभाऊ कोकणे यांचे मी गावाचा एक नागरिक म्हणून आभार मानतोय की त्यांनी गावातील नागरिकांसाठी ही सुविधा त्यांच्या ठराव आणि त्यांच्या पाठपुराव्याने हे पूर्ण झाली होत आहे. त्यासाठी मी परत एकदा ग्रामपंचायतचे सरपंचांचे आणि सदस्यांचे आभार मानतो.
माना फाट्यावर नॅशनल हायवेचं काम पूर्ण झालं असून त्या नॅशनल हायवेवर माना फाटा येथे कोणत्याच प्रकारची नॅशनल हायवे कंपनीनं सुविधा उपलब्ध करून न दिल्यामुळे ग्रामपंचायत माना आणि आमचे सहकारी यांनी एक ते दीड वर्षा अगोदर नॅशनल हायवे ऑफिसला आम्ही ठराव, ग्रामपंचायतचा ठराव आणि विनंती केली होती की माना फाट्यावर उतरणाऱ्या प्रवाशांचा गैरसोय होते, अंधारात काहीच त्यांना माना फाटा दिसत नाही व कोणत्याच प्रकारचं त्यांना इथं व्यवस्था नाही आहे, प्रवासी निवारे नाही आहेत. प्रवासी निवारे नसल्यामुळे त्यांना उन्हात पावसाळ्यात रोडवर उभं राहावं लागते, इकडे तिकडे लपावं लागते आणि आम्हाला ही सुविधा आणि इथं लाईटिंगची सुविधा लवकरात लवकर करून देण्यात यावे असं आम्ही एक ते दीड वर्षा अगोदर त्यांना विनंती केली, ठराव दिले व त्यांनी न ऐकल्यामुळे आम्ही सहा महिन्याच्या नंतर त्यांना आम्ही आंदोलनाचा इशारा दिला. त्यामध्ये सचिन कोकणे व आमचे ग्रामपंचायत सदस्य संतोष कोकणे, आनंदा कोकणे व सर्व सहकारी मंडळी यांनी त्यामध्ये सहभाग दाखवला आणि आम्ही नोटीस दिली. परंतु पंचवीस तारखेला आमचा आंदोलनाचा जे दिवस होता त्याच्या एक दिवस अगोदर संबंधित कंपनीचे वरिष्ठ अधिकारी आले व आम्हाला एक महिन्याची मुदत मागितली. आम्ही एक महिन्याची मुदत दिली, परंतु त्या एक महिन्याच्या मुदतमध्ये झालेलं नसून आम्ही मग आता दहा दहा बाराचा दहा बारा दोन हजार चोवीसचा त्यांना इशारा दिलेला आहे की आम्ही आंदोलन करणार आहोत. परंतु कंपनीनं आठ तारखेपासूनच काम सुरू केलेलं आहे आणि इथं काम मास लाईटिंगचं व प्रवासी निवाऱ्याचं त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही तुम्हाला करून देण्यास तयार आहोत आणि त्यांनी काम सुरू केलं. यासाठी आम्ही त्या कंपनीचे आणि नॅशनल हायवे अथॉरिटीचे आम्ही आभारी आहोत आणि गावाचे गावासाठी सुविधा करून दिली यासाठी आम्ही त्यांचे फार फार आभारी आहोत, एवढंच बोलतो.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.